हा झालेला विजय कित्येक म्हणायचे हे होत नाही ते होत नाही. बॉम्बे गॅझेट सुद्धा आपण सरकारला सांगितलं की तेही स्वीकारा, सातारा संस्थांचंही गॅझेट तेही स्वीकारा. चारी बाजूनं मराठ्यांचं कल्याण होऊ द्या. क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही ज्यांना कुणबी प्रमाणपत्र घ्यायचं नाही त्यांचंही तिकून होईल. जिकडून घ्यायचं तिकडून घ्या, पण मराठी आरक्षणात जा. आम्हाला म्हणायचे तिकडून निघताना हे होत नसतं, हे नादी लावून चाललेत, तिकडं जाऊन राडा करते. हे पोट्टे लय बेकार, हे म्हणले जाऊन होत नसतं, आम्ही बी आणत असतात मग. आणि आम्ही तेव्हाच सांगितलं होतं एकोणतीस ऑगस्टला आरक्षणात मारलेल्या खुट्या आम्ही खुटा उपटून फेकणार म्हणजे फेकणार. खुटा फेकला आणि पात्रा फेकला, दुसरी ठोकली. मराठ्यांच्या नादी नाही लागायचा. जर तुम्ही आम्हाला छेडण्याचा प्रयत्न केला तर आमचा नाविलाज आहे. आम्ही आत्ताही गावखेड्यात ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्यभर होऊ देणार नाही. कारण आम्ही लहान आणि छोटा भाऊ म्हणून आत्ताही गुन्ह्या गोविंदांना नांदतो. साहेब, आमच्या गावखेड्यात आत्ताही पद्धत आहे, एवढंच घेतो आणि मग संपतो आता, कारण मला लय कचाकच बोलायची सवय आहे पहिल्यापासून. आम्ही गावखेड्यात हे आमच्यात लावतात भांडणं, हे नेती हे लय नमुने बाजे, या भांडणं लावित आमच्यात. गो गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात, गरीब बांधवात. पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी आहे, लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मुस मराठा बांधव जर चालले तर दोघं बी पन्नास पन्नास पेट्रोल टाकी देऊ गाडीला. आता बी लग्नात एकमेकाच्या वाडीत आहे. यांनी जर कुणाची मोटर जळाली तर हे म्हणते तुझं पीक जळू देऊ नको, माझी मोटर घे पण पाणी दे. इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधवात तर मराठ्यांचं गाव खेड्यात आहे. जर त्याने आज चहा पाजला तर उद्या हेव चहा पाजतो, आणि जर नाही पाजला तर कचा कच घोड्याला येते एकामेकाला. इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेकावरती. गावखेड्यातली पद्धत आहे आमची. आणि हे येतेत आणि हे म्हणतात मी नेता आहे. काय नेता आहे रे तू? गोरगरिबात आमच्यात भांडण नको लावू, तू मोठा नेता आहे, आम्ही तुमचा आदर करतो, आमचा माणूस म्हणून विरोध नाही, हे तुमच्या विचाराला विरोध आहे. हा, गोडच आहे ना, याला गोडच म्हणतात ना. आता त्यांना आम्ही उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते आहेत, आम्हाला तुमचा आदर आहे, हे सांगतो आम्ही या व्यासपीठावरून. मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता, मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्यभर मदत केलेली, त्यांनी विरोध करू नये यासाठीच हा विषय होता आणि आमच्यात वाद लावू नये. माझ्या आता आपल्या सगळ्यांना एकच सांगणं आहे की शांततेत हे वर गेलेच कसं काय, मला काही मिळाला का नाही? हे कलाकारच पोट्टे आहेत. आणि ते तर टप्पाडावरच जाऊन बसले.
आता तुम्हाला फक्त एक विनंती, आपलं सगळं काम झालंय, अध्यादेश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची. आम्हाला न्याय दिलाय, या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या, कारण हा गुलाल त्या अध्यादेशाचा आहे. मराठा बांधवांना माझे हात जोडून विनंती, खाली बसा सगळे, आणखी राहिले ना मग लय पुढे निघाले, मग मला सोडून चालले काय, बसा खाली. मग सगळ्यांनी गाड्या दमने हाणायच्या. आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचे. आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे, तिथून पुढची दिशा काय, पुढं काय करायचं यासाठी हे होणार आहे. फक्त गाड्या सगळ्यांनी दमाने चालवायच्यात, जेवण करून सगळ्यांनी दमाने यायचंय. तुम्ही आलात, मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला, मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो होतो त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार, मराठ्यांनी तो टाकला. हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होतंय. आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो, कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला राहील. जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणाला आलोच म्हणून समजा. धन्यवाद, सगळे बसून राहा. धन्यवाद.
यानंतर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री.
जय शिवराय. शांत बसा खाली सगळे.